परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहमदनगर जिल्हा परिषदेच्या वतीनं वडगाव गुप्ता ग्रामपंचायत कार्यालयाला आर आर आबा पाटील जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय प्रथम क्रमांकाचा पुरस्कार प्रदान केला गेलाय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ग्रामविकास अधिकारी ज्ञानदेव आडसुरे आणि सरपंच सोनुबाई शेवाळे यांनी हा पुरस्कार स्वीकारलाय. शहरातील भिस्तबाग या ठिकाणी पार पडलेल्या पर्यटन सांस्कृतिक कार्य विभाग तसेच जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित महासंस्कृती महोत्सव कार्यक्रमात जिल्हा परिषदेचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार वितरण सोहळा पार पडलाय. यावेळी हा पुरस्कार दिला गेलाय. वडगाव गुप्ता ग्रामपंचायतीचं मागील काळात चांगलं काम झालंय, तर या ग्रामपंचायत कार्यालयाची निवड जिल्हास्तरावर केली गेली. शासनाच्या सर्व विकास योजनांचं काम हे गावात राबवल्यामुळं शासनाचा पुरस्कार गावाला मिळालाय. वडगाव गुप्ताचे सर्व गावकरी यांनी एकत्रित येऊन सर्व योजना राबवल्या, त्यामुळं गावचा सर्वांगीण विकास झालाय आणि यामुळंच या गावाला शासनानं प्रथम क्रमांकाचा पुरस्कार प्रदान केलाय, असं ग्रामविकास अधिकारी ज्ञानदेव आडसुरे यांनी सांगितलंय.
माननीय पालकमंत्री माननीय रा राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले साहेब, आपल्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुजयदादा विखे पाटील, माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वडगाव गुप्ता ग्रामपंचायतीला तालुक्याचा प्रथम क्रमांक व जिल्ह्याचा प्रथम क्रमांक मिळालेला आहे. नक्कीच वडगाव गुप्ता ग्रामपंचायतीचं काम मागील वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने झाल्यामुळेच शासनाने त्याची निवड जिल्हा स्तरावर केलेली आहे आणि शासनाच्या सर्व विकास योजनांचं काम या गावामध्ये राबवल्यामुळेच गावाला प्रथम क्रमांकाचं प्र पारितोषिक या ठिकाणी मिळालेलं आहे. सर्व गावकऱ्यांनी एकत्रित येऊन गावाच्या विकास योजना राबवलेल्या आहेत, त्यामुळं सर्वांगीण गावाचा विकास करण्या करण्याच्या दृष्टीने गा शासनाने प्रथम क्रमांक गावास दिलेला आहे.
यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजीराव लांगोरे, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादासाहेब गुंजाळ, उपसरपंच विजयराव शेवाळे, बाबासाहेब गव्हाणे यांची देखील उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.